शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो सकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि सगळं जस्ट काम वगैरे आवरून आता आम्ही निघालो बघा शेतामध्ये. ते बघा डब्बा वगैरे बॉटल सगळं टाकलेले आहे पिशवीमध्ये. सलोनी पण सोबत आहे आमच्या आणि चिवडी पण आहे. तर मित्रांनो आता आम्ही निघालो शेतामध्ये. एवढा रात्री पाऊस भयंकर पडला मित्रांनो, रात्रभर पाऊस चालू होता. दिवसा तर पडलाच पडला, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असणार आहे आमच्या की पाऊस किती पडलेला. आणि विशेष म्हणजे रात्रभर दोन अडीच तीन वाजेपर्यंत मित्रांनो पाऊस चालू होता. कंटिन्यू पाऊस असल्यामुळे मित्रांनो आज आम्ही निर्णय घेतला की म्हटलं चला आज कापूस लावून घ्यावा. तर चालू चला म्हटलं आज कापूस सर की लावून घ्यावा म्हटलं. त्यासाठी आज पप्पा अगोदर गेले तर थोडं लवकर गेलेत. तर आता आम्ही सगळेजण आता निघालोय बघा मागून. ते बघा चिवडी आमची रेडी झालेली आहे. चिवचं ॲडमिशन करायला जायचं मित्रांनो, पण आज कॅन्सल केलेलं आहे. आणि हो अजून एक सांगायचं राहिलं की सगळेजण बोलत होते की म्हणजे आम्हीच बोलत होतो आणि सगळेजणांनी सांगितलं <clears throat> कालच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की आम्हाला शिर्डीला जायचं मित्रांनो. बट काय झालं माहिती आहे का, काही कारणास्तव रात्रभर पाऊस चालू होता, त्या कारणास्तव आम्ही मित्रांनो शिर्डीचा प्लॅन कॅन्सल केलेला आहे. कशामुळे केला माहिती आहे का, अचानक मला पप्पा बोलले की बाबा तुम्ही तुमचं शिर्डीला जा म्हणले, मी काही येत नाही, मी तो घरी आहे तोपर्यंत कापूस वगैरे लावून घेतो, मला ते असं बोलले. तर मी म्हटलं आपण सगळे तर चाललो यार, म्हटलं त्यांना तरी कशाला घरी सोडून जायचं, त्यांना तर सोडून जाणं बरोबर वाटणार नाही. मग त्यांच्यासाठी मग आम्ही प्लॅनच कॅन्सल केला. नाही तर ते आम्हाला कालपासून बोलत होते मला नको मला नको मला नको तुम्हीच जा म्हणले. तर म्हटलं तसं जायला नको म्हटलं, कारण घेऊन जायचं त्यांना पण घेऊन जाऊया म्हटलं. त्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केलेला मित्रांनो आजचा. आज म्हटलं चला कापूस वगैरे लावून घ्यावा शेतामध्ये जाऊन, ते झाल्यानंतर दोन दिवसांना परत शिर्डीचा प्लॅन करू असा विचार केला. हे बघा मॅडमचं काम चालूच आहे आणि तिकडे बॅगा पण भरलेल्या आहेत, शेतात जायचंय. तर चला मित्रांनो आता भेटू आपण शेतात गेल्यानंतर. तर हे बघा आता आम्ही जस्ट पोहोचलो शेतामध्ये आणि इकडे बघा मित्रांनो चालू आहे कापूस लावणं. बऱ्यापैकी एवढा पट्टा झालेला आहे म्हणायचं. इथून अजून इथून वर वरच्या साईडला लावायचं राहिलेलं आहे बघा. आता सलोनी आणि चिवला घेऊन आलेलो मी. अनुष्काला काही आणलेलं नाही मित्रांनो, कारण तुम्हाला पण माहिती आहे अंशुमुळे तिला काय आणता येत नाही आहे इकडे. <laughs> तसं पण ती सारखं जर व्हिडिओमध्ये बोलतेच मी येणार नाही येणार नाही येणार नाही असंच बोलते बघा सारखं. हे बघा चालू आहे सध्या कापूस लावणं. हे बघा आमची चिवडी बघा काय करते मला दाखवा. हे बघा चिवचं काय चालू आहे आमच्या, काय चालू चिवडी तुझं? हा एक खड्डा खाऊन देते आणि एक टाकीत आहे. मस्त खेळ चालू तुमच्या दोघींचा. हा हो दिदे.
अरे ये
<laughs> चला लावा पटापट चला. चला मित्रांनो बालवीर लागलेली आहे, सगळेजण बालवीर बघायला या. हे आमच्या दीदीला लय बालवीर आवडते बरं का, बघा कशी बघायली. ए दिदू आणि हा हा तुला पण आवडते का? तर हे बघा मित्रांनो जेवायला आज इकडल्या घरामध्ये आलोय आम्ही. तिकडे जेवायचं होतं आम्हाला, आईला नाही लाईटच ये जा करायली, लाईट ये जा करायली.
कसं काय चालेल गिरणी कसं काय?
हा जाऊन येऊन लगेच करायला नाही का गपकन. ओके लगेच माचमूच करते, बंद होते लाईट.
तुम्ही कलरचं लावला वाटतं म्हणून.
नाही म्हणत मी कलरचा लावलाच नाही. <coughs> पावसाने एवढं परेशान केलं मित्रांनो. सध्या पावसाळा चालू झालेला आहे, सध्या पण ठेंब चालू आहेत बघा मित्रांनो. आज आम्ही शेतामध्ये सरकी पण लावली आहे आणि आज वैशू मॅडम पण आमच्या आलेले आहेत तिकडं जेवण्यासाठी. <laughs> जेवण्यासाठी आले ना,
जेवण्यासाठी नाही, ते आलती अशीच.
ती आली की इकडंच असते मित्रांनो. संध्याकाळी झाली तिला लेटच होतो कधी पण.
तुम्ही जाऊन देत नाही तर ती ती जाणार होती, डबा घेतला होता, सगळं बांधला होता, पण तुम्ही तिला जाऊनच दिलं.
हो काय झालं तुला? हा काय झालं आज? काय वैशू तू आली नाही काय नाही सरकी लावायला, दरवेळेस असते तू.
माझं लग्न माझं लग्न जवळ आलंय म्हणून सरकी लावायचं पडलंय.
हा <laughs> तिचं लग्न जवळ आलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे तिला काही नेलं नाही. नाही तर दरवर्षीप्रमाणे आम्ही वैष्णवी आणि अनुष्का ह्या दोघी जणी असतात कधी पण शेतामध्ये. होय बरोबर का नाही? ती जेवली खुशी? खुशी जेवली? तर चला गाईज या सगळ्यांना जेवण करा.
हो की नाही?
आज पत्तागोबी, चपाती आणि रेग्युलर प्रमाणे ठेसा आणि लोणचं पण केलेलं आहे.
ठेचा आहे, लोणचं. हा ए चुप रे, खाली नाही राहत, खाली नाही.
त्याला खाली टाका अनुष्का तू. हम्म तर वाकर देऊ की?
भातच आणलं ना अगं मी, का नाही आणलं? तेवढं भाताचा आणा, भात लय मोठा.
लई अवघड झाला का तुमचा आज. ह्या पावसाने एवढं परेशान झालं मित्रांनो, सगळं चिक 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 राडा झालेला आहे बघा. बसू पण वाटा नाही इकडं आम्हाला. इथं पण मित्रांनो पाणी उडून आलं होतं या खिडकीमधनं, इथं चव्हाळ लावलंय आणि ही या खिडकी वरच्या साईडला का इथनं पण पाणी येतं बघा दोन जाग्यावरनं. त्याला बसवायचं राहिलंय बघा आमचं, त्याला काय बसवलंच नाही आम्ही सध्या तरी काही. हा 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 हम्म धरा. संध्याकाळचे नऊ वाजले तरी तुझं काम चालू आहे इकडं अनुष्का. जेवण झालं की लगेच कामाला बसले बघा, काहीतरी काम करत बसले. हा
काहीतरी नाही, शेंगदाणे भाजायले.
मित्रांनो एक तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं की शिर्डीला जायचा प्लॅन आजचा होता आमचा, आज आम्ही कॅन्सल केला घरी कापूस लावायचा असल्यामुळं. तर आम्ही आता उद्या सकाळी सकाळी जातो बघा शिर्डीला. त्यामुळे हे बघा अनुष्का संध्याकाळीच काही ना काही तयारी करून ठेवते बघा जाण्याची.
कारण की सकाळ सकाळी उठलं की सगळं रेडी करून ठेवलेलं राहिलं ना, म्हणजे सकाळी लगेच स्वयंपाक वगैरे थोडाफार करावा लागेल ना. कसं सगळ्यांना भुका वगैरे लागते आणि बाहेरचं घेऊन खाते आणि लेकरं लहान लहान असले आणि त्यांना सारखं लागणार झालं.
हा ते तर आहेच, त्यांना बनवूनच घ्यावं लागणार घरून जाताना, कारण उद्या सकाळी लवकर निघायचं आहे आम्हाला. त्यामुळे अनुष्का इकडे तयारी करून ठेवते काही ना काही.
ती का म्हणून आरडायला लागले?
उगाच आरडायला त्यांचं काही ना काही चालू आहे.
मी नाही तुम्हाला.
कुठे आहे तो? कुठे आहे? हा काय झालं? त्याला सांभाळता आहे ना तुला? का?
मी तर मी तर तुम्ही गेल्यापासून सांभाळत होतो.
आ, आ.
इथं माझं तुटत होतं
काय कंबर दुखाली बाय?
एवढं.
गावामध्ये दहा वाजता सगळं सामसूम होत असतं. तुला काय वाटलं?
अहो मला कसं वाटलं, तसं नाही, मला वाटलं लय उशीर झाला काय की मला. मी बरेच कामं केले, उद्याची तयारी सगळी केली आणि पुन्हा भांडे होती एवढे मोठे घासले, कपडे धुतले, उरलेले काय होते ते उद्या लवकर आवरण्यासाठी, आणि काहीच टाइम झाला नाही, दहा वाजले फक्त. जाऊ दे माझा आवरलं.
मग तुला अजून काही काम करायचंय का?
बाई काल अकरा वाजले होते ह्या टायमाला मी भांडे ते घासले. आज लवकर आवरलं म्हणून बरं झालं, लवकर झोपले म्हणजे लवकर जागे, कारण की सकाळी लवकर उठायचं आणि स्वयंपाक वगैरे पण करायचा आम्हाला थोडासा घरी, आणि स्वयंपाक केल्यानंतर ना मग लवकरच जायचं, म्हणजे दर्शन पण लवकर होते आणि कसं दिवसभर जरा हे पण व्हायचं नाही, संध्याकाळी लवकर येण्यात येईल.
ते पण बरोबर आहे. तर चला मित्रांनो, आता भेटू उद्या शिर्डीमध्ये गेल्यानंतरच.
बघा.
आज थेट शेतामधून आहे बघा. हे बघा मित्रांनो, काल संध्याकाळी एवढा भयानक पाऊस पडला आमच्याकडे, लय म्हणजे लय पाऊस झाला बरं का. काल संध्याकाळी जवळपास दोन तीन वाजेपर्यंत पाऊसच चालू होता, दिवसभर पाऊस आणि रात्री पण पाऊसच चालू होता. त्यामुळे मित्रांनो आज आम्ही शिर्डीला जायचा प्लॅन कॅन्सल केला मित्रांनो, काही कारणास्तव. कारण की घोळा असं झाला माहिती आहे का, पप्पा काय बोलले, तुम्ही तुमचं शिर्डीला जा म्हणले, मी इथं थांबतो म्हणले आणि शेतामध्ये सरकी वगैरे लावून घेतो म्हणले, मी येत नाही बोलले, असं बोलले आम्हाला ते. पण कसं वाटत होतं म्हटलं आता गाडी वगैरे लावलेली आहे, म्हटलं पप्पाला घरी ठेवून कशाला जायचं, आपण जायचं आणि त्यांना घरी ठेवायचं, हे योग्य वाटत नव्हतं. त्यामुळे मित्रांनो आम्ही आमचा प्लॅन कॅन्सल केला शिर्डीचा. आणि हे बघा मित्रांनो, आज आम्ही शेतामध्ये आलेलो आहे. चिवडी बघा कशी जेवण करते इकडे, तिला लागलेली आहे भूक. सध्या इकडे बघा सरकी लावणं चालू आहे. आत्ताच सलूनी त्यावरती इकडे लावत होत्या आणि माझे काका काकी पण आहेत ते तिकडे समोर लावत आहे बघा तिकडं. आणि पप्पा पण जस्ट आत्ता इथं होते, आत्ताच ते घरी गेले, सकाळपासून ते इथं होते, त्यांनी पण काही लावू लागलं. आता आम्ही आलेलो आहे, आम्ही पण थोडंफार लावलं आणि बसलोय बघा आता जेवायला, कारण हिला लागली होती भूक.
या
हो पिल्लू, शिर्डीला जायचं कॅन्सल केलं ना आपण? हम्म? का केलं बरं कॅन्सल आपण?
शिर्डीला जायचं उगं नाही, रानात येणार,
कशामुळे केलं कॅन्सल? उगाच कशामुळे पण? हा,
रानात येणार.
रानात येण्यासाठी कॅन्सल केलं बघा मित्रांनो आम्ही. तर बघा मित्रांनो, आता एक थोडंफार लावायचं राहिलेलं आहे, एक दोन तासामध्ये उरकून जातं बघा सगळं. सलूत आमची लय थकली बघा, लय म्हणजे लय. दरवर्षी अनुष्का आणि वैष्णवी कंटिन्यू असतात मित्रांनो बरं का.
तिच्या तिच्याहून जास्त थकले पप्पा,
आता कसं काय
मी तिच्याहून जास्त थकले
बरं ठीक आहे, तिच्याहून जास्त थकली.
म्हणून मला भूक लागली.
वैष्णवीचं कसं मित्रांनो, आता लग्न आलेलं आहे तीस जूनला, काही दिवसावरच लग्न आहे तिचं, तिला त्यामुळे नको म्हणलं यायचं. आणि अंशूमुळे काय खुशीला आपले अनुष्काला काय येता आलं नाही, त्यामुळे ती पण घरीच आहे, आम्हीच आलेलो आहे बघा आता.